सांगली लोकसभा उमेदवार विशाल पाटील यांना मिरज शहरातील भाजपच्या नगरसेवकांनी काल जाहीर पाठिंबा देत विशाल पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी हजेरी लावली होती भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्यावर तीव्र नाराज असलेला मिरज शहरातील भाजप नगरसेवकांचा गट उघडपणे विशाल पाटील यांच्या प्रचारात उतरला आहे आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहरातील भाजप आणि इतर पक्षातील नगरसेवकांची लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने भेट घेतली होती यावेळी भाजप पक्षाचे माजी महापौर संगीताताई खोत माजी उपमहापौर आनंदा देवमाने माजी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटे स्थायी समिती सभापती निरंजन आवटी शिवाजी दुर्वे गणेश माळी पांडुरंग कोरे सुमेध ठाणेदार गजेंद्र कल्लोळी सुरेश आवटी योगेंद्र थोरात श्वेतपद्म कांबळे दिगंबर जाधव यांच्यासह कर्ण जामदार संदीप सरगर हे उपस्थित होते पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी यावेळी लोकसभा उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचाराला सुरुवात करण्याचे आवाहन नगरसेवकांना केले पण ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी आनंदा देवमाने शिवाजी दुर्वे आणि संजय काका पाटील यांना उघडपणे विरोध करत लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांचे काम करणार नाही अशी स्पष्ट भूमिका मांडली दहा वर्ष झाले संजय काका पाटील कुठे होते असा संतप्त सवालही केला विशाल पाटील यांचे लोकसभा निवडणुकीत उघडपणे काम करणार असल्याचा इशाराही यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना दिला सुरेश भाऊ खाडे यांनी मागेल तेवढा विकास निधी दिला आहे त्यांच्यासाठी काय पण परंतु संजय काका पाटील यांना मदत करणार नाही अशी भूमिका माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी घेतली आहे आज उघडपणे भाजपचे चार नगरसेवक हे संजय काका पाटील यांच्या विरोधात उतरले असून पाच नगरसेवकांनी छुपा पाठिंबा विशाल पाटील यांना दिल्याची माहिती सूत्रांच्याकडून मिळत आहे आज उघडपणे संजय काका पाटील यांना विरोध होत असल्याने तासगाव येथून कार्यकर्त्यांना आयात करून मिरजेत प्रचार करू असल्याचे चित्र दिसत आहे आज खासदारच्या इलेक्शन साठी आम्हाला आज साहेबांनी इथे बोलवलं होतं गेली दीड दोन महिने हे प्रक्रिया चालू आहे पण आज आम्हाला पहिल्यांदाच बोलवलं की खासदारांची निवडणूक लागली आणि आपल्याला खासदारांचं काम करायचं मी स्पष्ट माझी भूमिका सांगितली की आम्ही काय खासदाराचं काम करू शकणार नाही कारण दहा वर्षात खासदार फोटो होते खासदारांनी काय काय कामं केली दहा वर्षात किती मंडळांना खासदारने भेटी दिल्या किती हिंदू धर्माच्या सणाला उपस्थित राहिली त्यामुळं ह्या ती खासदारांची नाराजी आहे खासदारांना त्यांच्या पी एना आम्ही सतत सांगत होतो की जरा इकडे लक्ष द्या तिकडे लक्ष द्या एखादा माणूस आमच्या हातला चांगला नेता वारला आहे तिथं जाऊन तुम्ही भेट द्या ते देऊ शकत नाही जर असा खासदार जर आपल्याला लांब मिळत असेल तर आम्ही त्याचं काम करायची काय गरज आहे आम्हाला कुणाचीही गरज नाही आम्हाला पक्ष सगळे सारखे आहेत चारही पक्षात तुम्ही चार वेळा निवडणूक लढेल वेगवेगळ्या पक्षात मी निवडून आलो म्हणजे मी गेल्या वेळेला खासदार खासदारांनी आम्हाला सुद्धा नाही फक्त आमदारांच्या विश्वासावर आम्ही आडेच्या विश्वासावर तिकीट घेतलं तिकीट घेतल्यानंतर चार चार उमेदवार जे दिले आम्हाला त्या उमेदवारापेक्षा तीन उमेदवार काय होते हे सगळ्याच आहे सात नंबरच्या जनतेला माहीत आहे सात नंबरच्या जनतेतनं त्या लोकांना भाजपच्या चिन्हावर निवडून आणायला किती त्रास झाला हे मला माहीत आहे कारण त्या तीन उमेदवारला काय माहीत नव्हतं तीन उमेदवार घरात झोपा काढत होत्या त्यांना फक्त एक मताची काळजी लागली होती पण मी सांगितलं दिला तर चार मतं द्या म्हणूनच चार भाजपची तिथं नगर आले दुसरी गोष्ट आम्ही कसल्याही परिस्थितीत भाजपचंच काम करणार नाही आम्ही विशाल दादा पाटलांचंच काम करणार आहे जरी मग आम्हाला सुदेश खाडेसाहेबांनी जरी सांगितले असेल तरी खाडेसाहेबांना त्यांचं वैयक्तिक काय असेल तर आम्ही काम करायला तयार आहे घरदार सोडून मी महिने त्यांच्यासाठी ते फिरायला तयार आहे कारण तिने वार्डात इतका पैसा दिला आहे आम्हाला दलित गोष्टीच्या माध्यमातून की आम्हाला नको नको रस्ते सुचवायला मुश्किल पडले त्यामुळे सुरेश खाडेंच्या बद्दल आमच्या मनात काही नाही सुरेश खाडेंच्या बद्दल आम्ही काम शंभर टक्के करणार पण या खासदारांच्या बद्दल आम्ही काम करू शकणार नाही असं स्पष्ट मी त्यांना सांगून जवळजवळ भाजपनं जर देशामधला राज्यामधला तालुक्यामधला आणि ग्रामीण भागातला आणि शहराचा विकास भाजपने केला असेल तर आपण सगळ्यांनी भाजपचे म्हणून आपण आपलं कर्तव्य बजवायला पाहिजे आणि आपण मोदी साहेबांच्या पाठीशोभा राहिले पाहिजे काकाला मत तेच कमळाला मत कमळाला मत तेच मुदींना मत आणि ह्या वेळेला अगली बार चारश पार हे जे डिक्लेअर केलेले ह्याला पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी हात लावा हीच मी विनंती केली धन्यवाद